मॅगीत बटाटे कांदे.
आ
वा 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 वा. सुंदर असा बॉल मारलेला आहे रितेश कदम यांनी.
बॉल जाऊच्या आधी
घ्या इंटरव्ह्यू.
इंटर आपल्याला कसं वाटतंय? Please talking in English.
Bowling in English.
You know what I आपल्याला काय बोलायचं आहे Yash Kadam? Please talk to शब्द फॉर this shot on putting in माटो.
Once more, once more, once more.
माका विचारतो ना इंग्लिश.
हा प्लीज टू शब्द.
इधर इधर इधर.
You bowling काय पण फॉर दिस शॉट
कौन सा शॉट?
इन प्लीज.
ऐसा पायातला वर ऐसा मारा, ऐसा गया वो आउट हो गया, कौलावर बसा.
हा. यू काय बॉलिंग का?
बॉलिंग
मैंने देखा ही नहीं.
बोलो बोलो जल्दी बोलो बोलो.
हमने देखा नहीं ना तो कैसे बोले?
हमने
वाह वाह, ये किधर का हिंदी है? ये किधर का हिंदी?
ये कल्याण का
प्लीज बोलो.
ये कल्याण का हिंदी है.
चिंचपाड़ा.
हाँ.
वो चिंचपाड़े का हिंदी है गाइस. ये यश कदम फ्रॉम खरं होतं डोंबिवली डोंबिवली.
डोमिली.
ये आंतरराष्ट्रीय लेवलचे बॅट्समन.
ए माहित काय हे भुतूर ना.
हे बघा भांडतात. बघा काहीच कसे भांडताय का काय समजत नाही काय नाही.
कमेंट करून सांगा आउट आहे की नाही.
कमेंट करून सांगा आउट का की नाही. दाखवू नाही तरी पण कमेंट करून सांगा काय हा. बघा आता सहा बॉल सहा षटकार मारणार आहेत.
रमेश कदम स्ट्राईकला गोलंदाजी करताना शुभम कदम आणि हा चेंडू वाय.
रमेश कदम. वा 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 एकच नंबर फिल्डिंग करतायत ते यश कदम.
तुला सोयीन टाक ना.
नादच खुळा.
यश जी कदम.
आता स्वतः जात आहेत.
नाही ठोकीत नाही.
बोलतायत की ठोकला तर नो बॉल.
प्लेन टाकता.
त्यांच्या पोरगीनं विचारा कसं वाटतंय.
काय वाटतं आपल्याला? प्लीज दोन शब्द, दोन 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 शब्द. वा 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 एकच नंबर.
ते ते सध्या चंद्रकोर घेऊन आहेत उभी.
त्या गौरव ना.
चंद्र चंद्रकोर अगोदर असा वरून होता, आता खालून आलाय.
चंद्र मावळता.
तर काहीच बघू शकता ही शुभ्रा कदम हिच्या डोक्यात चंद्रकोर आहे.
चंद्र मावळताना.
हे टाकते तुले.
संध्या आउट तर.
चला आता बोल त्याला.
नाही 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 षटकार मारू सांगितलेला असा काय
यश खेळाचो हा, यश हे
षटकार.
षटकार मारू सांगितलेला आहे.
यश यश खेळाचो हे यश खेळाचो हा.
षटकार नाही. षटकार पण आउटा.
अरे त्यांच्या घराकडे कोण नाही आ.
अरे आउटा पण.
आउट कसा? मी सांगितलेला षटकार मारू, आउट कसा?
अरे तकडे मारले ना आउटा. अरे आउटा. आउटा त्यानं थंय मारले तकडे आउटा.
यश खेळाचो हा, यश.
अरे यो तुझं बोलता ना पण असं काय?
मारीन कपरव.
काय मारीन?
त्याच नाही माझं बोलता, मी मारलंय थंय.
तू गपरव. ए यश आउटा की नाही? हा मग.
चंद्रकोर.
वाजव आता पियानो.
आ जाओ पियानो.
गुजरात.
टटडरडा, टटडरडा, टटडरडा.
बुलबुल वाजव बुलबुल.
सांगू तरी काय केलं.
गाईज बघा वाजवता गाईज.
बिलकुल तारे काय दिसतात तिच्यात तारे काय दिसतात?
माझ्यात बटना काय दिसतात तुका?
हा माका दिसतो माका बटना
हॅलो गाई.
मागा पण दिसतात तार.
दिसत खया दाखव.
तू बटना दाखव.
हम्म?
ही बघ ही बघ तार ही बघ तार.
ही बघ ही बघ बटना हकडेच्या साईडला.
ते पण तार.
हम्म? का रे ही धागो हा.
हा मग पण स्टिकरच.
धागो हा ह्यो. कोणी सांगले?
तुका कोणी सांगितलं तार नाही?
हे बघ ही बाटना ही बघ.
हा, बट
ते का चौकार?
टोपली गाईज टोपली मारलेली.
टोपली टोपली.
टोपली.
हे पाय उजून.
टोपली.
गाईज भारी असतं तुला रे एकच नंबर.
कसलो मारला ना लय बेकार माणूस रे.
काय करतो बाबा पायार?
टोपली.
इशारे
काय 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 बोलला?
टोपली.
कसली टोपली?
त्याच्या भाषेत टोपली.
माझ्यासारखं महाराज.
हे का ना इंडिया टीमीत घेत नाहीत साले श्रेयस अय्यरला. कानपटव काय बाकी स्क्वॉड
हा.
बॅटिंगची टीप देताना.
मध्येच नाही अय्यर.
एकदम फुल नको.
हा.
टेस्टला.
सिक्स गेलो. हा. फोर गेलो.
बॉल
गाईज क्लास केव्हा?
जेना बुमराक मारले ना ना
हा हा.
हा.
एक नंबर.
इकडे जरा.
दहा रन.
भारी मारला.
बुमराक चौकार मारले.
कोण तो?
अय्यर.
अय्यर नाही भारी.
अय्यर. इंग्लिशने पहिल्या ओव्हर गेलो त्याच्यानंतर तीन ओव्हरीक अं, श्रेयस अय्यरच खेळलो.
निकुड.
हाय गाईज.
हाय गाईज तवन सबस्क्राईब करा मग.
सबस्क्राईब करा.
ता सब कर करा येईल.
सबस्क्राईब.
म्हण म्हण.
सबर आहे सबर आहे सर.
आणि चपला हकडे.
Yes subscribe like comment share म्हण. बोल. नको.
सबस्क्राईब करा.
एक सांग बोल.
जरूर लिखाई.
Like comment share subscribe.
बसा नको.
Like comment share subscribe जरूर करें.
त्या लांबून आणलोय तू.
काय तुमका वाटतं
और हमारे चैनल को सक्सेसफुल करें.
काय?
वा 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 एक एकच नंबर.
मनोगीत?
हा काय वाटते आपल्याला?
हा हा.
प्लीज
आपल्याला काय वाटतंय?
ए काय बोललेलो तो
एक्सप्लेन इंग्लिश. इंग्लिश इंग्लिश
आपल्याला काय वाटतंय?
कालची मॅच मी
हा.
आपल्या हा धन्यवाद.
दोन शब्द बोलायचे धन्यवाद.
धन्यवाद समजा.
आणि गेलो.
प्लीज.
कोण? धन्यवाद.
काहीच बघा. दोन शब्द.
काही दोन शब्द.
Please talking in English.
इंग्लिशची आई बहीण एक करी.
तू सांग तू सांग. इंग्लिशमध्ये सांग मी आ- नववीत गेलोय.
हा दे.
सांग गाईज.
I am
हा दे.
आय एम होतय पाचवी. माका ढकलून ढकलून दिलेली आठवी.
इकडे इकडे आम्ही कदमकडे आम्ही.
ऑफिसून कॉपी करून ठेवली.
आपल्याला काय वाटतंय? दोन शब्द दोन शब्द.
काय नाही वाटत आहे.
Thank you.
ऐंशी टक्के पडल्याबद्दल.
Thank you.
तुम्हाला कसं वाटतंय बारावी पास होऊन?
टुडे इज नाईन इंग्लिश.
अरे
हा
हा.
हे हे संदीप काका आणि काय करतो माहित हा?
काय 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 काय?
Today
today is
संदीप
is nine
nine.
काका आणि तो आता हे दोघांना वर
English.
संध्याकाळी चढता काय रे?
बोलवतो आणि माकाच बोला घालतो त्या दिवशी मी नसतलो.
पाचवी इन इंग्लिश.
तरी होय.
To today nine
उद्याला थोडी.
तू सांग मी मी ह्या शाळेत आहे.
असा का
ऐक मी तुका त्यांका सांग मी ह्या शाळेत आहे इथे एवढ्या एवढ्या ह्याच्यात वर्गात शिकतोय सांग इंग्लिशमध्ये.
I am
अरे पहिला हे काय विचारा
नाव पण सांग नाव पण सांग ए बोले.
ना I am
आर्यन कदम.
होय इथे इथे
आर्यन कदम तोंड दाखवा.
नो thanks
thanks बोल बोल सांग तरी.
thanks
नो thanks
नाव सांग शाळेचं नाव सांग आणि एवढ्या एवढ्या वर्गात शिकतोय.
my name is Shubham Mangesh
हा
तुटक्या चप्पल माझो काय
Kadam.
माय नेम is तो
ह्या हे काय विचार
My
मग काय
शाळेचं नाव
name is
बोलतो
बोललो.
मी आधी माझं नाव
पैसा
अरे थांब ना थांब.
सांगतलं.
ओके ओके हा सांग हा
माझं नाव सांगतो रे आधी.
ह्याच्यात असा
सांग हा सांग हा सांग सांग हा सांग हा सांग सांग.
तू बोला नको मध्ये मध्ये. मध्ये मध्ये बोला नको. My name is Shubham Mangesh Kadam.
हा I am going to nine class अरे school name घे का काय शाळेत काय सांगतो
My school name is तोंडात पारीन गप्र स्कूल नेम सांगूच असता. नडवे इंग्लिश स्कूल नडवे.
हा
My favourite player M S Dhoni दस नंबर पे.
मी यंदा नववी शिकत आहे.
हा? इंग्लिश इंग्लिश
आज झाला तर.
झाला कसा?
झाला.
आवडतो प्लेयर सांगू होयो.
M S Dhoni.
तुझे आवडते शिक्षक कोण?
My best player my best best cricketer player player
breast
वा वा जबरदस्त
Mahendra Singh Dhoni.
हम्म.
दो बी
Mahendra Singh Kohli.
My best keeper Mahendra Singh Dhoni.
Keeper किती fielder
My best batsman Mahendra Singh Dhoni.
वा वा वा, वा.
वा वा.
My best team C S K.
C S K.
ते full form full form CSK full form.
चड्डी संडास. CSK full form.
CSK full form.
CSK full form.
चड्डी संडास करणार.
आता काय बोलायचा?
आता काय ना बोलायचा
दोन शब्द.
संपला संपला संपला.
संपला.
शब्द आठवत नाही.
कसं वाटतं आपली टीम फायनलला गेली तर? दोन शब्द.
आम्हाला बरं वाटतंय.
अति आनंद होतोय.
कासून एक नंबरला.
दोन शब्द.
नाही नाही, ते काय ते तुमची टीम हरल्याबद्दल कसं वाटतं म्हणून विचार.
आम्हाला बरं वाटतंय.
हा दोन शब्द.
आम्हाला बरं वाटतंय कारण की आमची टीम मैदानात उतरून
हम्म.
हा.
लास्टची मॅच जिंक लास्टची मॅच
उतरू नये उतरू.
हा.
जिंकते तेव्हा आम्हाला बरं वाटतंय.
इंजर्ड करून धोनीने कॅप्टनशिप घेतली.
दो- दोन कॅप्टनशिप होते ऋतुराज गायकवाड आणि र- रचिन रवींद्र आणि
धोनी यंदा रिटायर होणार आहे.
धोनीसाठी पाय.
दोघांना बाहेर काढून.
आमच्यात एक चांगला प्लेअर आलाय म्हात्रे म्हातारे.
माझा
आयुष म्हातारे आलाय.
ते काय?
मी पण आरसीबी.
आरसीबीचं फुल फॉर्म सांगा.
आपल्या काय करता?
हा नाही नाही ह्यो फुल फॉर्म नाही हा.
हा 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 हो हो हो.
आपल्या काय करतो फुल फॉर्म नाही फुल फॉर्म सांग.
शुभ्रा कदम सांगा
गुड्ड्या तू सांग चल. एम आयचं सांग.
मुंबई इंडिया.
तू सांग सी एस
महाराष्ट्राचा इतिहास.
चेन्नई सुपर किंग.
हा आणि दुसरी टीम तुझी?
चेन्नई सुपर हम्म?
एक आहे? कट्टर.
जर दुसरी टीम हरली राजस्थान.
चालते
शिकी शिकी म्हणतात तो.
पण ना आपण म्हणतो ना.
ए थांब मी बोला ते ह्याच्या हातात ठेवून फोटो काढूया.
बोल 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 बोल. बोल रे बोल बोल बोल.
मी शुभम कदम. तुम्हाला हे सांगू शकतो.
मी शपथ घेतो की
बर घेतो की
त्याका बॉल आणून दे मग तूच नाही त्याका बॉल आणून दे तूच नाही
भारत माझा देश आहे.
त्याका बॉल आणून लावून दे.
पहिल्या एकवीस के गेले.
बावीस.
बा- गेले मग?
वीस केक गेले. केकच्या दुकानात.
हा
त्या त्याच्याकडे सुपूर्त.
भाऊ एकवीस के गेले बघूचा.
तूच
काही
एकवीस पॉईंट नऊ के
तूच नाही आता.
अबे मी
ए बॉल दे बॉल दे याच्याकडे बॉल दे.
हा बॉल शुभम कदे
पण काय म्हटलं मी पण कांदच आहे.
ओके
ते माझं नाव किती खराब करतो दे इकडे दे
शुभम शुभम मम
शुभ्र
फोटो काढ
फोटो
बॉल शुभम कदम यांच्याकडे सुपूर्द करत आहो
टाळ्या टाळ्या.
तरी तो बॉल उद्या तुम्ही त्यांनी घेऊन यावा
उद्या सकाळी मैदानात खेळताना हा बॉल घेऊन यावा कोठे रात्री हरू नये
हवेतून दे रे, हवेतून दे. हा हरवल्यास एक बॉलचा बॉक्स दंड
पाचशे रुपये दंड.
कपलाच काय रे हात जोडून बघतात ते
हात जोडून.
जोडून हात हा असाच जोडून
तू बॅट घेऊन जाऊ दे
भेट का खय जा
घरात.
तुझी ती.